मागील अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीत कार्यरत असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते रामराव वडकुते यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघात दौरे सुरू केले. अनेकांच्या गाठीभेटी घेणं, अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावणं या माध्यमातून हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाजपा नेते रामराव वडकुते यांनी संपर्क वाढवलाय. भारतीय जनता पार्टीचे त्यांनी जिल्हाध्यक्ष तथा लोकसभा निवडणूक प्रमुख या पदावर काम करत असताना पक्षाचं संघटन नुसत्या हिंगोलीचं नव्हे तर हिंगोली लोकसभा मतदारसंघात वाढवलंय. पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना नव्हे तर सर्वसामान्यांना सोबत घेत त्यांनी लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी पक्षाचं संघटन देखील मजबूत केलंय. हिंगोली विधानसभा मतदारसंघात सध्या त्यांच्या दौऱ्याला गती आल्यानं हिंगोली विधानसभा लढवावी अशी मागणी देखील त्यांच्या चाहत्यांकडून तथा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून हिंगोली विधानसभेतून केली जात आहे. त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता पक्षानं जर मला संधी दिली तर मी नक्कीच संधीचं सोनं करेल अशी देखील प्रतिक्रिया रामराव वडकुते यांनी दिली आहे. सामाजिक कार्यात तथा पक्षाचं संघटन वाढवण्यात रामराव वडकुते यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी केलेलं आजपर्यंत पक्षासाठी कार्य पाहता पक्षानं त्यांना संधी द्यावी अशी देखील मागणी मतदारसंघातून केली जात आहे. सध्या रामराव वडकुते यांच्या नावाची हिंगोली विधानसभा मतदारसंघात चर्चा सुरू आहे. हिंगोलीत नव्हे तर राज्यातून कोणत्याही जिल्ह्यात पक्षानं माझा विचार केल्यास मी नक्की निवडणूक लढवणार असल्याची तयारी देखील यावेळी रामराव वडकुते यांनी दर्शवली आहे. त्यामुळे आता हिंगोली विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार भाजपचे असताना काही जण विधानसभा मतदारसंघात तयारी करू लागल्यानं त्यातच पुन्हा रामराव वडकुते यांची भर पडणार असल्याने चर्चेचा विषय बनलाय.